नमस्कार मित्रांनो, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे विरुद्ध प्रकाश महाजन असा वाद आता चांगलाच रंगलाय. एकूणच एकमेकांना धमक्या देणे तर एकमेकांविरुद्ध दंड थोपटणे इथपर्यंत आता हा वाद येऊन पोहोचलाय. परंतु नेमका राणे विरुद्ध महाजन हा वाद तरी काय आहे, हा वाद नेमका सुरू कशापासून झाला, याची महत्त्वाची कारणं काय आहेत आणि हा वाद कुठपर्यंत जाणार, या सगळ्या गोष्टींची चर्चा करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर राणे हे नाव घेतलं की त्याच्यामधली आक्रमकता ही आपोआपच दिसून येते. कारण वेगवेगळ्या सभांमध्ये असेल, वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमध्ये असेल, प्रत्येक वेळी राणे कुटुंबीय हे वेगळ्याच मोडमध्ये आपल्याला दिसतं. प्रत्येक वेळी आक्रमक उत्तरं देणे, आक्रस्ताळी भाषणं करणे, समोरच्याला अत्यंत घालून पाडून बोलणे ही सध्याची तरी राणेंची ओळख आहे. कधी काळी मुख्यमंत्रीपदी बसलेले नारायण राणे आणि त्यांचे हे दोन चिरंजीव शिवसेनेमध्ये होते आणि त्यामुळे अर्थातच शिवसेनेचा एक आक्रमकपणा यांच्यामध्ये नक्कीच भिनलेला आहे. ते म्हणतात ना, एकदा जर कोणी एकदा शिवसैनिक असेल तर तो कायमचा शिवसैनिक असतो, भले नंतर त्याने कितीही पक्ष बदलो. आणि हाच स्वभाव राणेंमध्ये नेमका आपल्याला बघायला मिळतो. कुठल्याही गोष्टीच्या वरती डायरेक्ट अंगावरती जाणे, त्याला थेट धमकावणे, त्याला थेट चॅलेंज करणे, हे सगळे प्रकार राणेंचे कोकणामध्ये वारंवार आपण बघत असतो. ज्यावेळी शिवसेना सोडून नारायण राणे बाहेर पडले त्यावेळी कोकणामध्ये तब्बल दोन ते सहा महिने फक्त हाणामाऱ्या चालू होत्या. कधी शिवसैनिकांची त्यांच्यावरती होणारे हल्ले तर यांच्याकडून होणारे शिवसैनिकांवरती हल्ले, या सगळ्या बातम्या त्यावेळेस सगळ्या न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवरती येत होत्या. अर्थात हे असे राणे, आता हे राणे अंगावरती घेतलेले आहेत प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी. प्रकाश महाजन यांनी आपल्या राजकारणाची सुरुवातच खरं तर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून केली. प्रकाश महाजन यांचा राजकीय गोष्ट जर आपल्याला बघायची असेल तर प्रमोद महाजनांचे बंधू हीच त्यांची प्रमुख ओळख आहे. नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आल्यानंतर आपल्या वक्तव्यांमुळे महाजन अधूनमधून चर्चेत येत असतात. तर एकूणच एका बाजूला महाजन तर दुसऱ्या बाजूला राणे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चा सुरू झाल्यानंतर नितेश राणेंना प्रश्न विचारला गेला आणि याच प्रश्नाचं त्यांनी अत्यंत मिश्किलपणे उत्तर दिलं. यांना आम्ही प्रचंड घाबरलोय, आमच्या जिल्हा प्रमुखांना तर झोपच येत नाहीये, एकाकडे तब्बल वीस तर दुसऱ्याकडे शून्य, म्हणजे वीस प्लस शून्य एवढे मोठे आमदार आता आमच्या विरुद्ध असणार आहे, असं नारायण राणे हे आडवं बोलत होते. यामधील शून्य म्हणजे राज ठाकरेंचा होता.
दोन हजार चोवीस मध्ये राज ठाकरे यांना विधानसभेमध्ये खातंही खोलता आलेलं नाही आणि अर्थात या पद्धतीने राणे बोलल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना नक्कीच हे लागणारं बोचणारं होतं. आणि यावरूनच प्रकाश महाजन यांनी राणेंबद्दल काय बोलावं, हे उभे राहिले तर लवंग एवढे आणि बसले तर वेलची एवढे दिसतात, म्हणजेच नारायण राणे यांच्या उंचीवरून, त्यांच्या शारीरिक व्यंगावरून प्रकाश महाजन यांनी टीका केली आणि ही टीका मात्र राणेंना चांगलीच झोंबली आणि त्यावरून प्रकाश महाजन यांना मारण्याच्या धमक्या यायला लागल्या. आणि या गोष्टीचा फायदा घेत प्रकाश महाजन थेट क्रांती चौकात पोहोचले. अर्थात हा एक प्रकारचा पब्लिसिटी स्टंटच आहे. एक प्रकारे ते क्रांती चौकात पोहोचले आणि त्यांनी दंड थोपटलं. राणे मी क्रांती चौकात आहे, हिंमत असेल तर या, असं त्यांनी दंड थोपटलं. आता नारायण राणे यांनी देखील त्यांना पत्रातून उत्तर दिलंय. तुमचा राजकीय विचार काय, तुमची राजकीय उंची काय, आणि माझ्या मुलांनी मात्र ती राजकीय उंची सिद्ध केलेली आहे. आपलं समाजकारणामध्ये योगदान किती, आपण किती वेळा निवडून आलेला आहात, तसंच नितेश हा तीनदा निवडून आलेला आहे याची आठवणही राणेंनी करून दिली. त्यामुळे तुमच्याबद्दल बोलणं मी योग्य ठरणार नाही, परंतु तुम्ही आता राणेंच्या वाटेत आलाच आहात तर तुम्हाला योग्य रस्ता राणे नक्कीच दाखवतील, असा धमकीवजा पत्रच नारायण राणे यांनी महाजनांना लिहिलंय. आणि एकूणच उद्धवराज यांच्या युतीमुळे सुरू झालेला हा वाद येणाऱ्या काळात कुठपर्यंत पोहोचेल ते आपण बघणारच आहोत. परंतु राणे हे आक्रमक उत्तर द्यायला नेहमीच तत्पर असतात. आता प्रकाश महाजन या आक्रमकतेपुढे किती टिकतात, नंतर हा वाद जेव्हा राज ठाकरेंच्या दरबारात पोहोचेल तेव्हा राज ठाकरे आणि नारायण राणे हे अत्यंत जवळचे मित्र आहे, त्यामुळे राज ठाकरे याचं उत्तर कसं देतात हे नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.